आज माझा भाऊ गेलाय, तुम्ही माझ्या भावाला परत आणू नाही शकत. तुम्ही मला न्याय द्या.
नाशिक जिल्ह्यातील वडनेर दुमाला गाव. काही दिवसांपूर्वी इथं घडली होती अशी घटना जिने संपूर्ण जिल्ह्याला हादरवून सोडलं. फक्त तीन वर्षांचा आयुष भगत घराच्या अंगणात खेळत असलेला तो निरागस चिमुकला अचानक आलेल्या बिबट्याच्या हल्ल्यात कायमचा हिरावून नेला. त्या रात्री आईच्या आक्रोशाने आकाश फुटलं, बहिणीच्या राखीने आयुष्यभरासाठी गहिरवून टाकलं आणि गावभर पसरला फक्त अश्रूंचा सागर. त्या दिवसानंतर वडनेर दुमाला गावातलं प्रत्येक घर दहशतीत होतं. प्रत्येक आईचं लेकरू अंगणात पाऊल टाकतानाही थरथरत होतं. प्रत्येक वडिलांच्या मनात काळजाचं सावट होतं. आणि अखेर वनविभागाच्या विशेष पथकानं राबविलेल्या दिवसरात्र प्रयत्नानंतर आयुषचा बळी घेणारा तो बिबट्या सापळ्यात जेरबंद झालाय.
सापळ्यात जेरबंद झालाय.
होय, तो बिबट्या पकडला गेला आहे, पण गावकऱ्यांच्या जखमा, आईच्या डोळ्यातले अश्रू, बहिणीने बांधलेली थंड हातावरची शेवटची ती राखी, हे सगळं कोण मिटवणार? आज बिबट्या जरी पकडला गेला असला तरी आयुषच्या आठवणी, त्याचा गोड हसरा चेहरा गावकऱ्यांच्या मनात कायमचा कोरला गेलाय. ही पकड, ही कारवाई आयुषला परत आणू शकते का? याचं उत्तर फक्त शांतता देतं आणि डोळ्यात पाणी आणून जातं.